नमस्कार मंडळी आपण पाहू शकता हा जो आहे तर हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे तुम्ही इथे पाहू शकता आज सकाळीमध्येच आपण याचा शूट करून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहे तर या व्हिडिओमधून सांगायचं असं आहे की हा जो धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे तर हा एवढा जबरदस्त आहे की याला पानं कमी आणि शेंगा किंवा फुले जास्त असतात बघू शकता खूप जबरदस्तमध्ये इथे तुम्हाला फुले दिसत असेल आणि हा आणि या व्हेरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे हा वाल एक वेळा लागवड केल्यानंतर जवळपास आठ ते नऊ महिने येथे हा चालत असतो सांगण्याचं तात्पर्य असं आहे हो की ज्या शेतकऱ्यांपाशी थोडी जमीन आहे म्हणजे एक एकर दोन एकर पाच एकर आणि त्या शेतकऱ्यांना भाजीपाला किंवा हे जे वालपीक किंवा घेवडा पीक घ्यायचे असेल तर त्यांनी हा धरती कंपनीसारख्या फर्स्ट वालाचे येथे लागवड केली तर त्यांना फायदा हा जास्त मिळू शकतो कारण या वालाचं जे उत्पादन आहे तर हे उत्पादन आपल्याला बाकी कंपन्यांच्या वालाच्या तुलनेत हे जास्त मिळते बघू शकता वजनाने संपूर्ण वाल येते हा वाकलेला सुद्धा आहे आणि याला कालस तोडा झाला आहे तरी पण इथे संपूर्ण याला फुलाची संख्या बघा किती जबरदस्त आहे आणि याचं अंतर सहा फूट होतं सहा फूट असूनसुद्धा हे अंतर येथे झाकलेलं आहे व्हिडिओमधून सांगायचं असं आहे की ज्या शेतकऱ्यांपाशी कमी जमीन आहे त्या शेतकऱ्यांनी तर या वालाची लागवड ही नक्कीच करावी कारण कमी जागेत जर जास्त पैसा लागत असेल तर ह्या धरती कंपनीच्या फर्स्ट वालातूनच तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये खोटेपणा किंवा मोठेपणा नाही तुम्हाला लाईवमध्ये बघा तरी या आता याच्यावर दड आहे म्हणजे ना हे बघा आता सूर्य येथे निघालेला आहे आणि मी आत्ताच याचा शूट करत आहे जवळपास फक्त इथे सात वाजून पंधरा मिनिट येथे सकाळचे हे झालेले आहे कारण दुपारला ऊन असते त्याच्यामुळे फुले बरोबर दिसत नाही परंतु आता बघा तुम्हाला फुलं हे लाईवमध्ये दिसत असेल खालून दाखवतो बघा आणि महत्त्वाचं म्हणजे याची की जे शेंग आहेत तर ही शेंग बघा बघा शेंग बघा याची मा मा ही जबरदस्त अशी बारीक साईज म्हणजे लंबी शेंग येते आणि मार्केटमध्ये याची गावराणीवाल्यासारखी चव असल्यामुळे मार्केटमध्ये जे ग्राहक आहेत किंवा जे व्यापारी आहेत हे पटकन घेतात त्यामुळे बाकी वालापेक्षा या धरती कंपनीच्या फर्स्ट वालाला आपल्याला उत्पादन हे जास्त मिळते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना हा वायरस टॉलरन्स आहे याच्यावर वायरस वगैरे जास्त हा येत नाही बाकी कंपन्यांच्या तुलनेत आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला फवारणीचा खर्च आपला तिथे वाचला जातो आणि तुम्हाला मी तिथपासून व्हिडिओ बनवता तिथपासून तुम्ही फुले बघत असेल तर हे फुलं जे आहेत तर हे फुले कंटिन्यू सगळीकडे असेच आहे कारण ह्याचं वैशिष्ट्यच ते आहे की याला उत्पादन असे जास्त निघते आणि बघा अजून पण याला फुलं निघण्याची अजून पण वरती येऊन आहे म्हणजे आठ दिवसात जर याचा विचार केला तर आठ दिवसामध्ये आपल्याला याला पानं दिसणारच नाही संपूर्ण फुलंच दिसणार आता पण तसंच आहे कंडिशन परंतु आता थोडे फुलं हे बाकी याच्यापेक्षा थोडीशी कमी दिसत आहे परंतु सध्यामध्ये काही कमी नाही आहे सध्यामध्ये पण जास्तच आहे तर या व्हिडिओमधून या धरती कंपनीच्या फर्स्ट तुम्हाला माहितीही दिलेली आहे तुम्हाला बघा तुम्हाला बाहेरून दाखवतो बघू शकता याचं लाईवमध्ये तुम्हाला संपूर्ण येते फक्त हे पाच ते सहा म्हणजे इथे एकूण इथे आपले सात तास आहे सात तासाला जवळपास येथे वीस ते बावीस मन आपला शेंग येथे आपण तोडलेली ही लाईव्हमध्ये तुम्हाला मी दाखवली आहे मागच्या व्हिडिओमध्ये तर बघा खूप जबरदस्त असा हा धरती कंपनीचा फर्स्ट वॉल येथे आपण लागवडा केलेला आहे तुम्हाला जर याची काही अदर माहिती लागली तर मी नंबर देत आहे त्या नंबरवर जाऊन तुम्ही त्याचे बियाणे वगैरे काही लागत असेल लाग तर ते तुम्ही मागू शकता तर अशा प्रकारे या धरती कंपनीच्या फर्स्टवालाबद्दलही थोडीशी माहिती होती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनलवर नवीन आली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पाठवा तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे धन्यवाद